काय कारवाई विशेष विशेषतः छत्रपती संभाजीनगर पोलीस आयुक्तालयामध्ये सन्मान्य पोलीस आयुक्त श्री प्रवीण पवार साहेब यांनी अँटीनार्कोटिक सेल स्थापन केलेलं आहे पंच्याण्णव दोनशे नव्वद एकशे नव्वद एकसष्ट हा त्याचा नंबर आहे त्याच्यावरती नागरिक शहरामध्ये जे अवैध प्रकारे अंमली पदार्थाची तस्करी होते किंवा अंमली पदार्थांचे सेवन केले जाते विक्री होते किंवा युवा वर्गाला पोईन मुलांना अशा प्रकारचे पदार्थ जे पुरवतात यावरती कठोर कारवाई करण्यासाठी हा डेडिकेटेड सेल स्थापन केलेला आहे याच्या कामकाजाचं स्वरूप साधारणपणे माहिती घेऊन रेड करणे स्थानिक पोलिसांकडून रेड करणे विशेष पथकांकडून रेड करणे गुन्हे शाखेकडून रेड करणे जे आरोपी आहेत त्या आरोपींवरती ऑर्गनाइज्ड पद्धतीनं कायदेशीर कारवाई करणे योग्य कडक प्रिव्हेंटिव्ह कारवाई करणे असं एक साधारणपणे कामकाजाचं स्वरूप माननीय पोलीस आयुक्तांनी आदेशित केलेले आहे त्याच्यानुसार काल आम्हाला माहिती मिळाली होती की महिला नामे रेश्मा अंजुम सय्यद रेश्मा अंजुम सय्यद ही किल्ल्यार या ठिकाणी राहते घरामध्ये नशेसाठी वापरण्यात येणारे औषधी सिर या लोकांना विक्री करत आहे अशी माहिती मिळाल्यानंतर आम्ही योग्य ती कायदेशीर प्रक्रिया पार पाडतो औषध निरीक्षक यांना पंचांना सोबत घेऊन त्या ठिकाणी छापा मारला त्या ठिकाणी आम्हाला साधारण सात हजार रुपये किंमतीच्या मुद्देमालाचे एक्केचाळीस औषधी सिरपच्या बाटल्या त्या ठिकाणी ती विक्री करताना मिळून आली त्याच्यामध्ये आम्ही अधिक चौकशी केली असता सदरच्या व्यवसायामध्ये तिला तिचा मुलगा रेकॉर्डवरील आरोपी आहे पैसे तेजा त्याचबरोबर तिची मुलगी तिच्या जावई तिचा जावई अदनान शेख बबू शेख सोनू मनसे हे मदत करतात आणि हा जो साठा आहे तो आरोपी मोबिन कुरेशूर मोबिन कचरा राहणार नारेगाव एम आय डी सी सिडको यांच्याकडून माल आणण्याचं प्राथमिकदृष्ट्या तिने तपासामध्ये सांगितलेलं आहे त्यामुळे या पाचही आरोपींविरुद्ध बेगमपुरा पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हा के दाखल करण्यात आलेला आहे महिला आरोपी रेशमा अंजुम सह्यादीला अटक करण्यात आलेली आहे पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे सदर याचा तपास बेगमपुरा पोलीस ठाण्याला वर्क करण्यात आलेला आहे ते तेथील पुढील तपास ए पी करत नशेचं तर याची किंमत आता अशी सात हजार आहे परंतु अशी मार्केटमध्ये विक्री काय त्याची त्याची रक्कम तशी जास्त असलेली हो याच्यामध्ये ही जी आहे एम आर पी एम आर पी किंमत आहे आणि गिरायकांना ती अधिक किंमतीमध्ये ग्राहकांची गरज पाहून विकली जाते साधारण तपासामध्ये वेगवेगळ्या किमती आलेल्या आहेत दोनशे तीनशे पाचशे त्याची अशी ऑथेंटिक किंमत किती रुपयांना एक्झॅक्ट होते याबाबत अधिक तपास चालू आहे तर आपल्यामार्फत एक नोटिफिकेशन देण्यात आलं असं कुठं जर काही चालू असला तर संपर्क साधा वगैरे नक्की कारवाई होणार का शंभर टक्के कारवाई होणार जे लोक अशा प्रकारची माहिती देतील त्यांचं नाव नंबर किंवा इतर आयडेंटिटी जी आहे त्या अत्यंत गोपनीय राहील ती पर्टिक्युलर तो जो नंबर हँडल करत आहेत त्यांच्या व्यतिरिक्त ते इतर कोणालाही इतर पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांना देखील त्याची आयडेंटिटी डिस्क्लोज होत नाही आणि याच्यावरती ज्या काही माहिती येतात त्या माहितींचं थेट रिपोर्टिंग मान्य पोलीस आयुक्त साहेबांना केलं जातं आणि त्यांना ते परत तेने स्वतः त्याचा ते कम्प्लायन्स घेत आहेत त्यामुळे पंच्याण्णव दोनशे नव्वद एकशे नव्वद एकसष्ट या क्रमांकावर नागरिकांनी निर्भयपणे माहिती द्यावी त्याचबरोबर मान्य पोलीस आयुक्त साहेबांनी जी ऑथेंटिक किंवा ज्याच्यामध्ये मोठं नेक्सस निष्पन्न होईल अशा प्रकारची जी माहिती मिळेल किंवा अशा प्रकारची माहिती जे उघड करतील त्यांना योग्य ते कायदेशीररित्या शासकीय बक्षीस देखील जाहीर करण्यात येणार आहे धन्यवाद चला रहा है उसके पीछे और भी बाइक दूसरी दिख रहा है जो अंदर खाली दिख रहा है जो सामने दिख रहा है इनके पैसे का बैग दिख रहा है भाई साहब लाते हैं भाई और मैं वीडियो बताऊँ बाद में जो छोकर का चला